मी स्वप्नील सुरेश वाळंस आज तुमच्यासमोर स्वलिखित कविता सादर करतोय कवितेचं शीर्षक आहे भक्त आलाय भेटीला भक्त आलाय भेटीला उठ उठ पांडुरंगा दरबार हा सजला उठ उठ पांडुरंगा दरबार हा सजला दार उघडूनी पहा भक्त आलाय भेटीला दार उघडूनी पहा भक्त आलाय भेटीला तुळशीची माळ गळा हातामध्ये टाळ त्याला तुळशीची माळ गळा हातामध्ये टाळ त्याला बांदी पताका काठीला भक्त आलाय भेटीला बांदी पताका काठीला भक्त आलाय भेटीला डोईवर तुळसती शोभे माझ्या या मायेला डोईवर तुळसती शोभे माझ्या या मायेला चाली वाट पायावरी भक्त आलाय भेटीला चाली वाट पायावरी भक्त आलाय भेटीला घोड्यावरी मारी टाच धावे तुझ्या अंगणाला घोड्यावरी मारे टाच धावे तुझ्या अंगणाला फिरवुनी दरबार भक्त आलाय भेटीला फिरवुनी दरबार भक्त आलाय भेटीला करी मुखाने मृदुंगाची साथ त्याला करी भजन मुखाने मृदुंगाची साथ त्याला कीर्तनात रंगुनी भक्त आलाय भेटीला कीर्तनाथ तोरंगुनी भक्त आलाय भेटीला वारी निघाली पंढरी एक मागणे तुझला वारी निघाली पंढरी एक मागणे तुझला तुझ्या पायी लीन होतो भक्त आलाय भेटीला तुझ्या पायी लीन होत भक्त आलाय भेटीला उठ उठ पांडुरंगा वाट पाहुनी सुकला उठ उठ पांडुरंगा वाट पाहुनी सुकला घेई भेट त्या भक्ताची भक्त आलाय भेटीला घेई भेट त्या भक्ताची भक्त आलाय भेटीला भक्त आलाय भेटीला भक्त आलाय भेटीला धन्यवाद रामकृष्ण